जन्म दुःखम जरा दुःखम जाय दुःखम पुनः पुनः अंतकाले महादुःखम तस्मात जाग्रही जाग्रही. जन्म होताना दुःख आहे, वृद्धावस्था दुःखमय आहे, स्त्री पुत्रादिक कुटुंबजन दुःखमय आहेत व अंतकाळातही सर्वात मोठे दुःख आहे. म्हणून जागा जागा, अंतकाळाला रोज आठवा. नेहमी विचार करा की आज मला यमदूत पकडण्यास आले तर मी कोठे जावे? नरकात, स्वर्गात की वैकुंठात? मृत्यू टाळणे तर शक्य नाही, मग पाप का करता? काही लोक तर फार समजदार असतात. दोन शेर भाजी आणायची असली तरी सारा बाजार धुंडतात. बुद्धी अशी शिनवतात की कारले घेऊ की दोडके. ज्या गोष्टीचा विचार करावयाचा त्या गोष्टीचा विचार तर केला नाही आणि आता भाजीपाल्याचा विचार करीत असतात. मरणाची आठवण दररोज ठेवा. मृत्यूचे भय वाटेल तर हातून पाप घडणार नाही. आणि ज्या दिवशी तुम्ही निष्पाप व्हाल त्या दिवशी तुम्ही संत बनाल. पापपुण्याचे अनेक साक्षी आहेत. सूर्य, चंद्र, पृथ्वी, वायुदेव हे सर्व पापपुण्य पाहणारे आहेत. माझ्या भगवंताचे सेवक आहेत. जेथे जाल तेथे तुमच्या सोबत येतील. माणसाला असे वाटत असते की मी जे पाप करतो ते कोणी पाहत नाही. अरे बाबा, एकांत कितीही असो तिथे वारा असतो व आत हृदयात परमात्मा असतो. यद्यपि लोके मरणम शरणम तद्यपि न मुंचती पापाचरणम. शेवटी या जगात माणूस मरणाला शरण जातो तरी पण तो पाप केल्या वाचून राहत नाही.
श्रीमद आद्य शंकराचार्य म्हणतात की माणसाला हे कळत असते की एक दिवस आपणाला हे जग सोडून जावे लागणार आहे. असे असूनही तो पाप करीत राहतो, याचे मला आश्चर्य वाटते. म्हणून आपल्या जीवनाला सांभाळा. जय जय राम कृष्ण हरी.